नमस्कार मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मोरेश्वर सुतार. आज बरडमध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. तरी आमच्या घरी दिंडी असते बघा, कसं नियोजन चाललंय बघा. हो या अध्यक्ष सुरेश ठणके, किती वर्ष झालं आपण ह्या दिंडीत आहेत?
10 वर्ष.
10 वर्ष. काय सांगचाल 10 वर्षाचा अनुभव आपला?
10 वर्ष अगदी हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
तरी असं कधी झालंय का की तुम्ही वारीला कधी आला नाही असं?
नाही ना.
कामाचं किती जरी व्याप असलं तरी वेळात वेळ काढून येतात का?
येत लागणार.
आणि मनाला असं किती दिवसापासून चाहूल लागते, असं कधी वाटतं की वारीला गेलंच पाहिजे असं?
हा आपला एक सणच आहे म्हणायचं. एक महिना.
आयुष्यात असा काय अनुभव आला का तुम्ही एवढी वर्ष वारी करता विठ्ठलाची?
काय
अनुभव? अनुभव
कसं अनुभव म्हणजे काय?
अनुभव म्हणजे अशी कुठली तुमची इच्छा मनातली विश पूर्ण झाली का?
इच्छाच आपण कधी मनात धरली नाही. मनानच मिळतंय तर कशाला इच्छा धरायची पोरी त्यांना विचार.
बर बर बर, थांबा आमच्या मामाला विचारून द्या. मामा, तुमची इच्छा झाली का पूर्ण?
पैसा नसला ना तर कोणी बी देतं पैसे.
कोणी बी देतं पैसे.
वाटायला लागलं की वाट सरसकट देतो, पण भावना पाहिजे नीट.
आता आळंदीपासून बरडपर्यंतचा प्रवास कसा झाला मामा?
आळंदीपासनं बरडपर्यंत हे काय असा झाला हा का बघा, हो का?
एकदम सुखकर.
काय झालं, ते उचललं नाही का?
हम्म.
या इकडं उचलेल उचलेल.
पहिल्यांदा.
हो का, ही माझी बहीण आहे मंजुश्री सुतार. आता आज स्पेशल काय बनवते बघू. दिदे काय बनवते का?
घेवड्याची उसळ, थालीपीठ.
घेवड्याची उसळ, थालीपीठ.
हा, सांबर भात.
लगा एक नंबर प्रोग्राम दिसतोय मग आज.
हा, वर्षातून एकदा तर करायचंय.
बर बर, ह्याच्या आधी कधी एवढ्या माणसांचा स्वयंपाक केलता का ग तू?
हा, केलता ना.
मग लगा अनुभव दिसतोय तुला.
तसं एवढा नाही पण थोडाफार.
दरवर्षी वेगवेगळा अनुभव. हा, म्हणजे स्वयंपाक ही करते, कसं वाटतंय तुला?
हा, आनंद वाटतोय वारीतल्या लोकांसाठी करायला.
आणि वारी सोडून इरेवारी घरी स्वयंपाकाला बोलावले येशील का? हो काय? हा,
येणार ना.
बर बर, चालतंय चालतंय चालतंय.
स्वयंपाक आवडता विषय.
हो का, हे आमच्या आहे आहे इकडे ये ग. हो का, हे आमच्या आहे मित्रांनो. आता ही हो का, ही घर दिसतंय का हे तुम्हाला? व्हिडिओ तुम्ही घर बघितलंच असेल, ही साधं घर सारावलेलं. ही घर आमच्या आजोबांचं आहे. तर आम्ही इथं राहतो 2 वर्ष झालं. हो का, ही माझी आई या. हो का, ही माझी आई आहे मित्रांनो. आम्ही 2 वर्ष झालं इथं राहतोय आमच्या आजी वारल्यापासनं. तर माझ्या आजी आंधळी असताना आजीची इच्छा होती की इथं वारकरी जेवाय घालायचं. मग मी तिचा नातू आहे, तर माझा पण एक शब्द आहे की मरस्तावर आम्ही पण दिंडी जेवायला घालणार, आमच्या परिस्थितीनुसार कसं असेल तसं. तर आय, आज तुला तुझ्या आईची आठवण झाली का ग?
अरे लय आठवण झाली की माझ्या आईने पहिल्यांदा हुलग्याच्या भाकरी घातल्या होत्या वारकऱ्यांना.
मग पहिल्यांदा हुलग्याच्या भाकरी घातल्या, बरोबर आहे या. पण आता एवढं सगळं आपण नियोजन केलंय म्हणजे तुझ्या मनाला थोडं दुःख वाटतच असेल की.
आता माझ्या मनाला दुःख एकच वाटतं की माझी आई असाय पाहिजे होती.
बरोबर आहे की, असू दे. आता काय शेवटी परमेश्वराच्या हातात आहे या, कुणाला न्यायचं कुणाला ठेवायचं. त्याच्यामुळं काय वाईट वाटून घ्यायचं ना. आयुष्यात जेवढी माणसं आहेत तेवढ्या माणसांसंग फक्त आनंदित राहायचं.
माझा भाऊ सुद्धा गुटाळ्याहून आंधळ्या आईसाठी इतक्या लांब येतो दिंडीला.
बघा मित्रांनो, सॉरी बरं काय विषय काढला आजीचा, थोडी इमोशनल झाली तो. मित्रांनो बघा, हे मुंजवडी गावचे सर आहे ती विठ्ठल ठणके. तर सर, किती वर्ष झाले तुम्ही माऊलींच्या वारीत असता हो?
5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष.
हम्म.
म्हणजे शाळेचं ह्याचं नियोजन करून कसं काय येतं काय?
शाळेचं नियोजन करून पालखीचं बी नियोजन केलं जातं. त्यातून वेळ काढला जातो, वेळ काढला जातो नाही पालखीला हजर होतो.
पालखीचं पण नियोजन केलेलं असतं. बरोबर आहे की. म्हणजे तरी ह्याच्या आधी आवड होती का?
हो.
अचानक मनात असं कसं काय आलं की वारीला जावं म्हणून?
ना ना, ह्या वारीचं म्हणजे हीच वेगळं आहे.
म्हणजे मनात एक लहरच येते देवाची.
हा हा.
तरी असं किती दिवसापासून असं म्हणजे मनात विचार आला की काय नाही आपण जावंच असं?
हा, बऱ्याच वर्षापासून हे होते, वारीला जायची इच्छा होती, परंतु आता जास्त हे करून वारीमध्ये सहभागी होण्याचं ठरवलंय.
हा, खरंच सर खूप छान वाटलं की तुम्ही एवढं तुमच्या लाईफमध्ये तुमचं बिझी शेड्यूल असून सुद्धा तुम्ही परमेश्वरासाठी वेळ काढला. आणि खरं तर प्रत्येकाने वेळ काढलाच पाहिजे.
हम्म.
संत ज्ञानेश्वर महाराजांची वारी म्हणजे ही एक भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे दडलेला.
हो.
चालतंय सर.
ए, थांब, पाया पडते.